अकोट शहरात वीज मीटरमध्ये अवैध छेडछाड करून वीज चोरी केल्याच्या प्रकारावर महावितरणच्या विशेष तपास पथकाने धडक कारवाई केली आहे. शहरातील विविध भागात अचानक धाड टाकून सखोल तपासणी करण्यात आली असता 50हून अधिक वीज मीटरमध्ये छेडछाड झाल्याचे उघड झाले. या प्रकारामुळे महावितरणला लाखो युनिटचे आर्थिक नुकसान सहन करावे लागत असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. तपासादरम्यान काही ठिकाणी मीटरमध्ये थेट वायरिंग बदलणे, सील तोडणे तसेच तांत्रिक फेरफार करून वीज वापर कमी दाखवण्याचा प्रकार आढळून आले. कार्यकारी अभियंता कुटे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई राबवण्यात आली. या मोहिमेत उपकार्यकारी अभियंता नंदवंशी, सहाय्यक अभियंता पंकज जोगी, सौरभ देशपांडे, प्रवीण इंगळे तसेच कर्मचारी शंकर शिंदे, फाळे, प्रणव भांडे आणि बेराड मॅडम यांनी सक्रिय सहभाग घेतला. दोषी आढळलेल्या ग्राहकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून काही प्रकरणात फौजदारी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे. या कारवाईमुळे वीज चोरी करणाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. पुढील काळात वीज चोरी विरोधात आणखी कठोर पावले उचलून त्यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा अधिकाऱ्यांनी दिला आहे. शहरातील सर्व संशयित भागात तपासणी मोहीम सातत्याने सुरू राहणार असून नागरिकांनी कायदेशीर मार्गानेच वीज वापर करावा असे आवाहन प्रशासनाने केले आहे. अल्प आर्थिक फायद्यासाठी वीज चोरी करून सरकारी महसुलाला तडा देणाऱ्यांवर प्रशासनाची करडी नजर असून आगामी काळात मोठ्या प्रमाणावर कारवाई होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अजिंक्य भारत न्यूजसाठी देवानंद खिरकर, अकोट.